नमस्कार, मी Swati Gajare, mind trainer and counsellor. स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आजच्या व्हिडिओमध्ये. तुम्ही जर पालक, शिक्षक किंवा विद्यार्थी असाल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. परीक्षा म्हटलं की भीती सर्वांनाच असते, परंतु त्यातल्या त्यात जर दहावी बारावी अशा जर बोर्ड एक्झाम असतील किंवा इतर कोणती महत्त्वाची एक्झाम द्यायची असेल तेव्हा मात्र ती भीती जरा जास्त असते किंवा धास्ती लागलेली असते. मग पालक असतील, पालकांच्याकडून किंवा आजूबाजूला जर आपण पाहायला गेलं तर प्रत्येकजण शेजापाजारी सुद्धा सांगत असतात, अरे एक्झाम जवळ आली आहे, अभ्यासातलं बघ, एक्झाम जवळ आली आहे, इकडे तिकडे फिरू नकोस. ह्या इन्स्ट्रक्शन प्रत्येकाकडून दिल्या जातात, शिक्षकांकडून सतत सांगितलं जातं. जी मुलं बिनधास्त असतात त्यांचा काहीच प्रॉब्लेम नाही, परंतु काही मुलं अशीही असतात की त्यांना शिक्षकांकडून, घरच्यांकडून किंवा आसपास शेजारी पाजारी समाजातील इतर लोकांकडून सतत सांगितलं जातं, बोर्ड एक्झाम आहे यंदा, चांगलं लक्ष दे, हे कर ते कर, अशा गोष्टी ज्या सारख्या सतत इन्स्ट्रक्शन दिल्या जातात ना, त्या कुठेतरी त्यांना आतूनमध्ये त्रास होतो त्याचा आणि ही अशी मुलं धास्तावतात. आणि ऐन एक्झामच्या वेळेला एकतर ही मुलं आजारी पडतील किंवा त्यांना चक्कर मारायला लागेल, त्यांना अस्वस्थ वाटायला लागेल, सुचेनासं होईल, अशा बऱ्याच साऱ्या केसेस आपल्याला पाहायला मिळतात. मग अशा वेळी काय करायचं, आता हेही मी तुम्हाला सांगणार आहे. त्या अगोदर आपण एक उदाहरण पाहूया. थोड्या दिवसांपूर्वी माझ्याकडे एक क्लायंट आलं होतं, ज्याची एक्झाम अगदी 2 दिवसांवर आली आहे आणि पूर्ण ब्लँक झाले. जो काही अभ्यास केला आहे तो पूर्ण ब्लँक आहे, काही आठवत नाही आहे, चक्कर मारायला लागली, अस्वस्थ वाटते, सुचेनासं झालं आहे. आणि अशा कंडिशनमध्ये ते क्लायंट इथं आलं. क्लायंट आल्यानंतर त्यांना थोडं शांत केलं. त्यानंतर NLPच्या टूल्स आणि टेक्निक्स आहेत त्या वापरून त्यांना त्या सिच्युएशनमधून बाहेर काढलं. जाताना त्यांच्या चेहऱ्यावर मात्र अजिबात स्ट्रेस दिसत नव्हता जो येताना होता. आता ह्या उदाहरणावरून आपल्या लक्षात असं येतं की मुलांना आपण जेव्हा सतत सतत ह्या गोष्टी सांगितल्या जातात तेव्हा काय होतं, तर काही मुलं अशी असतात की त्या गोष्टीचा खूप सारा स्ट्रेस घेतात, तणाव घेतात आणि त्या स्ट्रेस आणि तणावामुळं त्यांना अशा परिस्थितींना सामोरं जावं लागतं. मग आता अशी जर घटना असेल किंवा अशी एखादी घटना तुमच्या आजूबाजूला जर घडली तर काय करायचं नेमकं, तर त्या विद्यार्थ्याला पहिला शांत बसायला लावायचं, दीर्घ श्वास घ्यायला लावायचं, हळूहळू सोडायला लावायचं. त्यामुळं काय होतं, त्या विद्यार्थ्याचं लक्ष त्या स्ट्रेसमधून थोडंसं बाहेर येऊन आपल्या श्वासावर केंद्रित होण्यास मदत होते. आणि त्यानंतर मग त्याला थोडा वेळ तो श्वासाचं प्रॅक्टिस करण्याच्या काळामध्ये काय होतं की त्याचा स्ट्रेस थोडा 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 कमी होतो. आणि त्यानंतर जरा यातून बाहेर आल्यानंतर आपण त्याला थोडंसं विनोद सांगून, एखादा किस्सा सांगून, काही सांगून आपण त्याला हसवू शकतो आणि त्या माहोलमधून त्याला जरासं बाहेर काढू शकतो आणि मग तो फ्री होऊन जातो. तुमच्याकडून जर ही परिस्थिती हँडल होत नाही असं वाटत असेल तर नक्कीच एखाद्या काउन्सिलरला भेटा आणि त्यांची मदत घ्या.
त्या क्लायंटविषयी म्हणाल तर थोड्या दिवसानंतर जेव्हा त्यांचा रिझल्ट लागला तेव्हा त्यांचा फोन आला, सगळे विषय कव्हर झालेत आणि मार्क्ससुद्धा चांगले पडलेत. हे ऐकून मलासुद्धा खूप छान वाटलं, कारण असे विद्यार्थी अभ्यास खूप केलेला असतो आणि ऐन परीक्षेच्या वेळात सगळं विसरून गेल्यामुळे किंवा ब्लँक झाल्यामुळे आपण काही लिहू शकलो नाही, आपण काही करू शकलो नाही, याचं त्यांना खूप गिल्ट फील होतं आणि या गिल्ट फील होण्यामुळं ते अगदी टोकाचे निर्णयसुद्धा घेऊ शकतात. आणि अशा बऱ्याच केसेस आपण पाहिलेले आहेत, ऐकलेले आहेत. म्हणूनच सर्वांनी अगदी सावध राहणं गरजेचं आहे, मुलांना प्रेरणा देणं गरजेचं आहे, जेणेकरून ते त्यांच्या आयुष्यामध्ये खूप सारं भरघोस यश मिळवतील आणि आपल्या आयुष्यामध्ये यशस्वी होतील. आपल्याला जर एक ताट वाढलं आणि त्या ताटामधले सगळे पदार्थ एकदम खावा म्हणून सांगितलं तर ते शक्य आहे का हो? कधीच नाही. मग आपण काय करतो, त्यातला एक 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 घास घेत घेत ते ताट पूर्ण संपवतो, बरोबर? मग अभ्यासाच्या बाबतीत ही तसंच आहे. जर तुम्ही एकदम अभ्यास, परीक्षा जवळ आली आणि एकदम जर तुम्ही अभ्यास करायला गेलात तर काय होणार आहे, तुम्हाला खूप सारा स्ट्रेस येणार आहे, तणाव येणार आहे. म्हणून काय करा, अभ्यास नेहमी थोडा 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 करत जा आणि एक्झामपर्यंत तुमचा पूर्ण अभ्यास झालेला असेल आणि एक्झामच्या वेळी रिलॅक्स राहा. एक्झामच्या वेळी खूप वाचले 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 आणि सगळं ब्लँक झालं असं व्हायला नको. अगोदरपासून जर तुमचा अभ्यास केलेला असेल तर तुम्हाला एक स्थिरता येते, हा माझा अभ्यास झालेला आहे आणि मग ऐन वेळेस अशा प्रसंगांना सामोरं जावं लागणार नाही. I hope की हा व्हिडिओ तुमच्यासाठी हेल्पफुल होईल. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.